ग्रामीण विकासाचा नवा आदर्श निर्माण करण्याचा मंत्री भरत गोगावले यांचा संकल्प. रोजगार हमी योजना ही ग्रामीण विकासासाठी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यात ग्रामीण विकासाचा एक नवा आदर्श तयार करण्यासाठी काम करणार असल्याची घोषणा रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी केला आहे. रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी मंत्रालयात विभागाचा अधिकृतपणे कार्यभार स्वीकारलाय. त्यावेळेस ते बोलत होते. मंत्री गोगावले म्हणाले की, रोजगार हमी कामाच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यातील गावांमध्ये अनेक सुधारणा करण्यात आल्या आहे. तोच पॅटर्न राज्यात राबवून ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. सर्वसामान्यांच्या जीवनात, विशेषतः ग्रामीण भागात रोजगार हमीमुळे बदल होत आहे. या बदलांची गती वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कामे हाती घेणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. यावेळेस मंत्री गोगावले यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. तर रोजगार हमी विभागातील व मंत्री कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यावेळेस उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.